नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मौजे बामणी येथे दिनांक 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती निमित्ताने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत स्वच्छता विशेष सभा घेण्यात आली. यावेळी ग्रामसेवक मनियार यांनी सभेत मार्गदर्शन केले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती सर्व गावकऱ्यांनी मिळून साजरी केली. त्यानंतर स्वच्छ माझे अंगणचे स्वच्छता सहभाग प्रमाणपत्र महिलांना वाटप करण्यात आलं. त्यामध्ये उन्नत भारत अभियानचे कर्मचारी यांनी सर्वांना स्वच्छता शपथ दिली. त्यानंतर स्वच्छताग्रहिणी व अभियानात सहभागी महिला व पुरुषांचा सत्कार करण्यात आलं. त्यानंतर सांडपाणी व्यवस्थापन, स्वच्छता परिसर स्वच्छता, कचऱ्याचे विलगीकरण, वर्गीकरण, ओला कचरा, सुका कचरा, शौचालय, हागणदारी मुक्त गाव, नाली बांधकाम, सिग्रेशन शेड, कचरा वाहतूक अनेक विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. भारत अभियानाचे तालुका व्यवस्थापक विनोद सोनकांबळे, सरपंच प्यारानबी साहेब मियाँ शेख, माधवराव पाटील गोपनर, व्यंकटराव पाटील पोलीस पाटील, प्राध्यापक तुकाराम जाधव, प्राध्यापक नारायण शिंदे सर व उपसरपंच नागेश गोपनर, गावातील अनेक गावकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी कार्यकर्ते, सदस्य सर्व उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचलन व आभार गुरुनाथ भयकटे यांनी केले.
संकल्पनेला पूर्ण करेन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब, माझी गल्ली, वस्ती, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करत नाहीत व घाणे होऊ देत नाहीत. या विचाराचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
मी आज शपथ घेत आहे.
मी आज शपथ घेत आहे.
आणि आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेन.
मी आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेन.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
ते माझ्यासारखे स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल पूर्ण देशाला स्वच्छ करण्यास मदत करेल.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल पूर्ण देशाला स्वच्छ करण्यास मदत करेल.
धन्यवाद.